नमस्कार यूट्यूब फॅमिली. बालगंधर्व आणि काशीनाथ घाणेकर, लोकमान्य टिळक, कट्यार काळजात घुसली अशा उत्कृष्ट मराठी चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका ज्या कलाकाराने साकारल्या आहेत तो कलाकार म्हणजेच सुबोध भावे. सुबोध भावे हे मराठीतील एक प्रसिद्ध आणि आदराने घेतले जाणारे नाव आहे. एक कलाकार फक्त चित्रपटासाठी किंवा नाटकांसाठी किंवा मालिकांसाठी तयार झालेला नसतो. जिथे त्याला अभिनय करण्याची संधी मिळते त्या प्रत्येक संधीसाठी कलाकार तयार झालेला असतो. अशा विचारांच्या सुबोध भावे यांनी आपल्या करिअरमध्ये अनेक मालिका, चित्रपट, शॉर्ट फिल्म्स आणि नाटकांमध्ये काम केले आहे. सुबोध भावे यांचा जन्म नऊ नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी पुणे येथे झाला. लोकमान्य एक युग पुरुष या चित्रपटात त्यांनी साकारलेल्या भूमिकेचे प्रचंड कौतुक करण्यात आले होते. त्याचप्रमाणे त्यांनी बालगंधर्व या सिनेमामध्ये नारायणराव राजहंस यांची भूमिका साकारली होती. नारायणराव राजहंस एक उत्कृष्ट माणसाची व्यक्तिरेखा होती. स्टेज कलाकार म्हणून ओळखले जायचे. आपल्या काळामध्ये त्यांनी बालगंधर्व या नाटकामध्ये स्त्री पात्र निभावण्याचे धाडस केले होते. त्या काळी स्त्रियांना नाटकांमध्ये काम करण्यासाठी फारशी संधी दिली जायची नाही. खूप कमी कलाकारांमध्ये त्या काळात स्त्री पात्र निभावण्याचे धाडस होते. त्यापैकी एक म्हणजे नारायणराव राजहंस होते. ते एक उत्कृष्ट सिंगर आणि कलाकार होते. मित्रांनो, अभिनेते सुबोध भावे हे आता घराघरात लोकप्रिय आहे, कारण त्यांच्या अभिनय कौशल्याने त्यांनी चाहत्यांची मने जिंकली आहे. तर मित्रांनो, आपण सुबोध भावे यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया सुबोध भावे यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. सुबोध भावे यांनी त्यांची बालमैत्रीण मंजिरी हिच्यासोबत बारा जुलै दोन हजार एक मध्ये विवाह केला आहे. त्यांना दोन मुले आहेत. कान्हा आणि मल्हार असे त्यांच्या मुलांची नावे आहेत. सुबोध आणि त्यांची पत्नी मंजिरी हे सोशल मीडियावर सतत सक्रिय असतात आणि आपल्या जीवनातील खास प्रसंग सोशल मीडियावर शेअर करत असतात. मंजिरी भावे स्वतंत्र उद्योजिका सुद्धा आहे. त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये खूप नाव कमावले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेते सुबोध भावे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.